अवैध दारू निर्मिती व विक्री विरोधात पोलिसांनी मोहीम राबवली असतानाच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना पोलीस अधिकारी व अंमलदार यांच्याकडून माहिती मिळाली की मोरेवाडी तालुका करवीर येथील कंजार भाट वसाहतीमध्ये पहाटेच्या वेळी गावठी हातभेटीची दारू तयार केली जाते पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे व त्यांच्या पथकानं शुक्रवारी वीस जून रोजी पहाटे पाच वाजता जाऊन मोरेवाडी कंजार भाट वसाहत गावठी हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या हातभट्ट्यांवर पाच ठिकाणी छापा टाकला पथकानं जेसीबीच्या सहाय्यानं सर्व गावठी हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या या ठिकाणी हातभट्टीची दारू तयार करण्यासाठी वापरलेले तीन रुपये लिटर कच्चे रसायन पाच लिटर पक्के रसायन तीनशे लिटर गावठी हातभट्टीची तयार दारू चौतीस पत्र्याची बॅरल दोन सिमेंट टाक्या एकोणतीस प्लास्टिक पाईप व दोन टन जळाऊ लाकूड असं एकूण पाच लाख एकवीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागीत जेसीबीच्या सहाय्यानं नष्ट केले याबाबत आरोपी रोहित प्रकाश माटुंगे मनोज मोहन मिनेकर प्रकाश जॅंक्शन बागडे विजय जंक्शन बागडे प्रमोद सुनील बागडे सर्वजण राहणार कंजार भाट वसाहत मोरेवाडी तालुका करवीर या पाच रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांविरुद्ध राजारापुरी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर संतोष गळवे पोलीस उपनिरीक्षक व पोलीस अंमलदार परशुराम गुजरे गजानन गुरव संतोष बर्गे वैभव पाटील प्रदीप पाटील महेंद्र कोरवी विशाल खराडे राजू कांबळे योगेश गोसावी शिवानंद मठपती अरविंद पाटील यांनी मिळवून केली आहे